श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये ऐकूया उशीर याविषयी डॉक्टर संगीता गोडबोले यांचे विचार.
उशीर केलास, ती म्हणाली आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. झालं, दोनच वाक्य. आकाशवाणीवरचा कुठलासा कार्यक्रम ऐकण्यासाठी चॅनल शोधता शोधता इतकंच कानावर पडलं, पुन्हा शोधून पण पुढचं काही कळेना. मनात नुसता गोंधळ आणि प्रश्नच प्रश्न. नक्की काय बरं झालं असेल? कुणी उशीर केला असेल? कशानं झाला असेल? झाला असेल की केला असेल? नेमका कशाला उशीर झाला असेल? कुणाचा जीव तर धोक्यात नव्हता? कुणाची शेवटची भेट तर राहून गेली असेल? कुणा मुलीचं कुणा मुलाची वाट पाहून पाहून थकून गेल्यावर लग्न लावून दिलं गेलं असेल? कसे बसे पैसे जमवून विमानाचं तिकीट काढलं आणि रस्त्यावरच्या ट्रॅफिकमध्ये अडकून फ्लाईट निघून गेली असेल? या सगळ्यासाठीचा उशीर टाळता येऊ शकतो. मग जरा लवकर निघायला काय होते? सगळ्या यदाकदाचित असू शकणाऱ्या प्रश्नांवर माझ्या मनात उगाचच त्रागा. हा उशीर उगीचच ढीगभर प्रश्नांचं लोढणं गळ्यात अडकवून गेला. खरंच क्षणाचा विलंब कधीकधी हाहाकार माजवून टाकतो नाही का? वेळेवर रक्त मिळालं नाही, ॲसिडिटी असेल अशा संभ्रमात हार्ट अटॅक आलेला वेळेतच लक्षात आला नाही, पॅरालिसिसचा अटॅक येतोय हे लवकर समजलंच नाही तर उपचार सुरू करण्यासाठीचा तो सोनेरी काळ निघून जातो आणि आयुष्यभराचं अपंगत्व येतं. एखाद्या भूलतज्ञाला एका हॉस्पिटलला विनाकारण उशीर झाला तर पुढे दिवसभर प्रत्येक ऑपरेशन त्या उशिरात भर टाकत राहतं. अगदी एखाद्या तरुणीला काम संपवून रात्री घरी निघायला उशीर झाला आणि मोबाईलचा चार्जर विसरला. शेवटची दोन टक्के बॅटरी अचानक संपून गेली. घरी कळवताही येत नाही आणि टॅक्सी बुक करता येत नाही. सुनसान रस्त्यावर एकटीने चालत जाण्याचा धोकाही पत्करता येत नाही. अशा वेळेअभावी ती साधी मोबाईल चार्जिंग करण्यातली दिरंगाई ही महागातच पडते. एखादी मनात खदखदणारी, मनाविरुद्ध करावी लागणारी गोष्ट तिला वेळेवर नकार देता आला नाही तर ती कधीच टाळता येऊ शकत नाही आणि मग हा उशीर आयुष्यभर भोगत राहायला भाग पाडतो. घरातून बाहेर पडत असताना कुणीतरी बजावतं, उशीर करू नकोस, वेळेवर परत ये. कधीकधी चिडचिड होते, पण घरी परतल्यावर वाट पाहून त्याच व्यक्तीच्या थकल्या डोळ्यातून आपलं माणूस दिसल्याचा आनंद वाहत असतो तो पाहणंही सुखावहच असतं नाही का? उशीर झाला आणि हातचं खूप काही निसटून गेलं, घरंगळून गेलं, ओघळून गेलं, वाहून गेलं. असं होण्याआधीच जाणून बुजून किंवा विनाकारण आळशीपणा करता करता उशीर न करण्याची शिस्त स्वतःला लावून घ्यायला हवी. अगदी आपल्याला करायच्या होत्या काही गोष्टी आयुष्यात, पण राहून गेल्या, असू देत, पूर्णपणे नाही, नाहीच असं होण्याआधी त्याही करून टाकायला उशीर नको करायला. कुठलीही गोष्ट अगदी वेळेवर नाही मिळाली तरी अतिउशिराही मिळू नये माणसाला.
ती मिळण्याचं समाधान किंवा आनंद द्विगुणित करेल इतकाच उशीर व्हावा. एक मात्र खरं, वेळेवर घडणाऱ्या गोष्टींचं महत्त्व कळण्याकरता तरी का होईना कधीतरी अनुभवायला हवा हा उशीर. पण कधीतरीच, अपवादानं. एरवी आळस झटकून वेळेवर काम करून इप्सित साध्य करण्यातच आयुष्याची खरी सार्थकता.
उशीर याविषयी डॉक्टर संगीता गोडबोले यांचे विचार आत्ताच आपण ऐकले chintan या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.